ए मनाचे हातपाय बांधायला लागत्यान. मनाचे हातपाय बांधणं एवढं सोपं आहे का हो? जा बरं सरळ कर. आता मंदिरात जा सरळ, असं पाया पडून उभा राहा आणि डोळे उघडे उभा राहा आणि डोळे झाकून मी उभे राहा. डोळे झाकल्यावर आणि डोळे उघडे ठेवल्यावर काय अनुभूती येते ती बघा. डोळे झाकले ना मूर्ती दिसल आणि डोळे डोळे उघडे ठेवल्यावर मूर्ती दिसल आणि डोळे झाकल्यावर अख्खी जत्राच भरल. म्हणजे मनाचा निग्रह करूनही मन ताब्यात येत नाही, एवढं चंचल आहे मन. त्याला किती बी आवरा तुम्ही, ते नाही येत ताब्यात. हे मग काय झालं? असंशय मो भाव मनोधुनी ग्रमचलम अभ्यासेन कौंतेय वैराग्यण्याचे कृती. हे हे मार्ग सांगितले खऱ्या अर्थानं देवानं अर्जुनाला. नाही अरे नाही ऐकत. तव श्रीकृष्ण म्हणती साचची तू बोलत हसी तैसेची या मनाचा कीर चपळेची स्वभावे का. या मनाचा स्वभावच चपळे. आता माकड नसेल ताई होईन का हो डोंबऱ्याचा खेळ? माकडाला तर.